नमस्कार मंडळी, आज तुम्हाला मी सांगणार आहे मोरावळ्याची कृती. ही अगदी साखरांब्यासारखीच आहे, फक्त याचा शिजवण्याचा वेळ हा साखरांब्यापेक्षा बराचसा जास्त आहे. तर रात्रभर पाण्यात आवळे भिजवून ठेवले, नंतर ते सकाळी स्वच्छ धुवून वीस मिनटं त्याच्या पाकळ्या फुलेस तोपर्यंत उकडून घेतले. उकडून झाल्यानंतर त्याच्या बिया काढून घेतल्या. बिया काढून झाल्यावर ते गार होऊ द्यायचं आणि गार झाल्यानंतर तुम्ही जेवढा आवळा घेतला असेल तेवढ्या प्रमाणात साखर घ्यायची. मी दोन किलो आवळे घेतले होते, तर मी दोन किलो साखर त्याच्यामध्ये घातली. साखर घातल्यानंतर त्याच्यात चमचा न लावता पातेलं हातात घेऊन हातानेच ते जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्याप्रमाणे ते मिक्स करून घ्यायचं. आणि ते मिक्स करून घेतलं की मग पुन्हा एक अर्ध्या तासाने तसंच एक दोनदा तशी कृती करायची आणि रात्रभर झाकून ठेवायचं. रात्रभर झाकून ठेवल्यावरती साखर पूर्णपणे विरघळून जाते आणि त्याला छानसं पाणी सुटतं. मग दुसऱ्या दिवशी जसं मी साखर आंब्याची कृती केलेली आहे, पहिले दहा मिनटं हाय फ्लेमवर ठेवायचं, छान उकळी येऊ द्यायची त्याला. त्याच्यामध्ये पंधरा ते वीस वेलदोडे कुटून टाकायचे आणि नंतरचा पूर्ण वेळ लो फ्लेमवर ठेवायचं आणि आदनंमधनं चाळत राहायचं. आणि मी ह्यामध्ये ती कृती दिलेली नाही आहे, कारण मी ज्यावेळेस तो शिजवायला ठेवला त्यावेळेस नेमके माझ्याकडे पाहुणे आले, तर मी तो तेव तेवढा तासभर तो मोरावळा फक्त येत जात हलवत होते. तर मी साखर आंब्याच्या कृतीची लिंक याच्यामध्ये दिलेली आहे, तर तुम्ही ती पाहू शकता. त्याच्यानंतर मी एका ताटलीमध्ये एक तासा सव्वा तासानंतर झाल्यावर तो पाक घेतला आणि हाताने गोळा केला, तर ते आपल्याला समजतं असं घट्ट दाटसर झालेला असतो. आणि तुम्ही हातावर बोटावर जर घेऊन बघितलं तर त्याची अशी छान अशी एकतार अशी तयार होते. तर ह्या स्टेजला असं समजावं की तो झाला आहे. हलवून पाहिल्यावर पण तुम्हाला समजतं की तो असा दाटसर झालेला असतो. तर तो तसाच मग हलवून आणि रात्रभर थंड होण्यासाठी ठेवून द्यायचा. थंड झाल्यावर तुम्ही सकाळी बघा, छान असा घट्टसर झालेला असतो. तर तो असा घट्टसर झालेला मोरावळा बरणी स्वच्छ धुवून उन्हात ठेवून ती कोरडी करायची आणि मग त्याच्यामध्ये भरून ठेवायचा. तर तुम्ही फोटोमध्ये बघा, मी खिडकीत ठेवलं आहे कसं आवळेसुद्धा अगदी ट्रान्सपरंट झालेत आणि त्या साखरेच्या पाकाचा पण सुंदर कलर बदललेला आहे. मी याच्यामध्ये एक मागच्या वर्षीच्या आवळ्याची पण एक स्लाईड दिलेली आहे, त्याच्यामध्ये मी दालचिनी टाकली होती म्हणून त्याचा असा काळ काळसरसा रंग आलेला आहे. यावर्षी मी फक्त वेलदोडे टाकलेले आहेत, त्याची चव अतिशय सुंदर आलेली आहे. नक्की करून पहा.